Hello friends, me Bhagyashree. Welcome back to the channel. कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच राहा. मी सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मला खूप सपोर्ट भेटेल तुमच्या लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केल्याने. तर आपण रेसिपीकडे वळूया. तर मी इथे दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहे, एक मोठा तुकडा अद्रकचा घेतलेला आहे, एक मिरची घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे, खोबरं घेतलेलं आहे आणि एक छोटा साईजचा टोमॅटो घेतलेला आहे. एक लोखंड लोखंडी तवा घेतलेला आहे, त्यात तेल टाकलेलं आहे आणि सर्वात पहिले मी आपलं खोबरं सोनेरी रंगावर भाजून घेतलेलं आहे. खोबरं भाजून झाल्यानंतर त्यात मी लगेचच हिरवी मिरची, लसूण, अद्रक हेही टाकून थोडंसं परतवून घेतलेलं आहे. याला खूप जास्त परतवायची गरज नाही. हे सगळं परतवून झाल्यानंतर मी त्याला तव्यावरून खाली उतरवून घेतलेलं आहे. मी इथे खसखस स्किप केलेली आहे, सध्या माझ्याकडे नव्हती म्हणून मी टाकलेली नाही आहे, पण तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही आवर्जून टाका. लगेचच मी इथे कांदे परतवायला घेत आहे. कांदेही छान गोल्डन कलरचे होईस्तोवर परतवायचे. थोडा काळ काळपट कलर आला तरीही चालेल. आणि साईडला लगेच मी इथे एक वाटी हरभऱ्याचं पीठ घेतलेलं आहे, डाळीचं पीठ असतं ना आपलं, ते घेतलेलं आहे. त्यात थोडं मीठ आणि ओवा टाकलेला आहे. आता मी इथे एक वाटी पीठ घेतलेलं होतं आणि त्यासाठी पाव वाटीपेक्षाही कमी पाणी आपल्याला लागणार आहे. तर पाणी टाकताना खूप केअरफुली पाणी टाका, कारण खूप कमी पाणी लागतं याला. तुमच्याकडून जर जास्त पाणी टाकलं गेलं तर मग तुम्हाला त्यामध्ये खूप जास्त अजून पीठ ॲड करावं लागेल. अशा प्रकारे आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि मळून झाल्यानंतर परत तेलाच्या हाता तेलाचा हात हाताने एकदा परत आपल्याला त्याला अजून एकदा परत मळून घ्यायचं आहे. खूप हाताला चिकटतं, हे खूप चिकट असतं, पण तरीही आपल्याला त्याला एकजीव करत राहायचं आहे. आणि खूपच जास्त चिपकत असेल तर तुम्ही थोडं हाताला तेलही लावू शकता. अशा प्रकारे आपण हा गोळा एकजीव करून घेतलेला आहे. तुम्हाला जर हवं असेल तर हे पीठ मळताना तुम्ही यात चिमूटभर सोडाही ॲड करू शकता. आता आपण हे पीठ थोडा वेळ झाकून ठेवूया आणि वळूया परत आपल्या मसाल्याकडे. आता इथे आपला कांदाही छान भाजला गेलेला आहे, त्यालाही काढून घ्यायचा आहे. इथे एक छोटा टोमॅटो घेतला होता, त्यालाही आपल्याला थोडंसं परतवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यातलाही कच्चापणा निघून जाईल.
आता मी इथे एक छोट्या साईजचं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, कारण याच्यामध्ये खूप छान फाईन पेस्ट होते. मोठं घेतलं तर त्यात व्यवस्थित होत नाही. मी इथे आपला शॉलो फ्राय केलेला टोमॅटो, कांदा आणि इथे जे खोबरं, लसूण, अद्रक हे जे आपण भाजून घेतलं होतं ते सर्व मी यात घालून घेत आहे. आणि सर्वात पहिले आपल्याला त्याला एकदा फिरवून घ्यायचं आहे. त्यात मी बडीशोप, जिरं, काळी मिरे आणि एक तेजपत्ता घातलेला आहे. आणि आपल्या भाजीला छान अशी कन्सिस्टन्सी येण्यासाठी मी त्यात थोडेसे फुटाणे घातलेले आहे. तुमच्याकडे फुटाण्याची डाळ असेल तर तुम्ही तीही घालू शकता आणि तेजपत्ता घालायचा आहे. अशा प्रकारे ह्या मिश्रणाला आपल्याला एकदा पहिले फिरवून घ्यायचं आहे. पाणी न टाकता पहिले फिरवून घ्यायचं आहे आणि मग नंतर परत पाणी ॲड करून परत फिरवायचं आहे आणि परत आपल्याला एकदा पाणी टाकून फिरवायचं आहे. मग नंतर आपल्याला अशी फाईन पेस्ट भेटते, नाहीतर मग ते भाजीमध्ये खूप कचकच लागतं खायला. नंतर कढाईमध्ये तेल घालायचं आहे. तुम्ही जसं ज्या प्रमाणात तेल घालता तसं घालायचं आहे. मी जवळजवळ दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे. त्यात तेजपत्ता घातलेला आहे आणि जो आपण मसाला दळून घेतलेला आहे तो आपण यात घातलेला आहे. मीडियम तेलामध्ये, मीडियम गरम झालेल्या तेलामध्ये याला छान परतवून घ्यायचं आहे. खूप खूप छान मस्त स्मेल येतो परतवताना, खूप भारी वाटतं. मी खूप आतुरतेने वाट बघते काळ्या मसाल्याच्या भाजीची. गरम गरम भात, भाकरी, कांदा, पापड याच्यासोबत खूप अप्रतिम लागते ही भाजी. आता छान आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. मग मी त्याच्यानंतर त्याच्यामध्ये सुके मसाले टाकेल. मी इथे टाकलेलं आहे थोडीशी हळद, धनिया पावडर, लाल मिरची, कांदा लसूण मसाला आणि साधा गरम मसाला, हे सर्व टाकून आपल्याला, आणि इथे मी कढीपत्ता पावडर टाकलेली आहे, ही मी घरी बनवलेली आहे. मी एखाद्या दिवशी तुमच्यासोबत याचीही रेसिपी शेअर करेन. तर याला छान परतवून घ्यायचं आहे मस्त आणि साईडला गरम पाणी करून ठेवायचं आहे. परतवून झाल्यानंतर त्यात आपल्याला गरम पाणीच टाकायचं आहे. थंड पाणी जर टाकलं तर भाजीची चव बिघडते, त्याचं टेम्परेचर कमी जास्त होतं, त्यामुळे लगेचच पाणी टाकल्यानंतर त्यालाही छान एकजीव करून घ्यायचं. आणि साईडला आपण जे पीठ मळून ठेवलं होतं त्याच्या मोठा गोळा होता तो, म्हणून मग त्याचे दोन भाग करून घेत आहे आणि त्या गोळ्याला आपल्याला थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याची छान पोळी लाटून घ्यायची आहे. खूप जास्त जाडही लाटायची नाही आहे आणि खूप जास्त बारीकही लाटायची नाही आहे. त्याची पोळी लाटून झाल्यानंतर आपल्याला हव्या तशा शेपमध्ये त्याला कापून घ्यायचं आहे. कुणी डायमंड शेपमध्ये कापतं तर कुणी स्क्वेअरमध्ये कापतं, तुम्हाला जसं आवडत असेल तसं तुम्ही कापू शकता. अशाच प्रकारे दुसराही गोळा मी लाटून घेत आहे, म्हणजे दोघं पोळ्यांच्या पाटवड्या आपल्याला एकत्रच भाजीमध्ये सोडता येतील. तोपर्यंत आपली भाजी तिकडे उकळत आहे. ही अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे पोळीची. खूप छान वाटतं हे कापताना, खूप असं सॅटिस्फाईंग वाटतं. <laughs> तुम्हालाही आवडत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा छोट्या छोट्याच पाटवड्या करायच्या, म्हणजे खायला सोप्या सोपं वाटतं ते. खूप मोठी असेल तर ते परत तोडणं वगैरे थोडं मुश्किल होतं. बघू शकता तुम्ही आता साईडला आपली भाजीला छान उकळी आलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व पा पाटवड्या आपल्याला उकळत्या भाजीमध्ये सोडून घ्यायच्या आहेत. खूप छान तरी यायला सुरुवात झाली आहे भाजीची आणि बघू शकता तुम्ही साईडला आपला राईसही रेडी झाला आहे आणि आपली भाजीचा गॅस बंद करून झाल्यानंतर अशी दिसत आहे आपली भाजी. तर आपली पाटवडीची झणझणीत भाजी रेडी आहे. तिला मस्त गरम गरम भात, भाकरी, कांदा, लिंबू, पापड, लोणचं याच्यासोबत एन्जॉय करायचं, खूप छान लागते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you so much.